बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
प्राचार्य देविदास राठोड सर यांचा sevapurti सोहळा उत्साहात तसेच भावनिक वातावरणात संपन्न झाला. याबाबत सविस्तर असे की, प्राचार्य देविदास राठोड सर यांचा sevapurti सोहळा दिनांक 30 जुलै 2025 रोजी सावित्री मंगल कार्यालय, beed बायपास रोड, chatrapati sambhajinagar या ठिकाणी मोठ्या उत्साहात तसेच भावनिक वातावरणात संपन्न झाला. महाराष्ट्र शासनाने सलग 3 वेळा उत्कृष्ट ITIचा पुरस्कार मिळवलेले प्राचार्य देविदास राठोड यांच्या जीवन चरित्रावर लेखक तात्याराव धोंडीराम चव्हाण लिखित तसेच प्राध्यापक रविराज तात्याराव चव्हाण यांच्या राजवंश प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या प्रेरणादायी जीवन चरित्र या ग्रंथाचे प्रकाशनही यावेळी करण्यात आले. मोहनराव हरसिंग राठोड, पारुबाई मोहनराव राठोड व शंकर हरसिंग राठोड यांच्या शुभ हस्ते प्रकाशन करण्यात आले. त्याचप्रमाणे आंग्ल भाषा तत्वज्ञ विद्या प्राधिकरणच्या संचालिका सुनीता राठोड पवार व स्वर्णिम बंजारा इतिहासकार अशोक पवार हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी तसेच या सेवा काळातील सहकाऱ्यांनी प्राचार्य देविदास राठोड सर यांच्याविषयी आपापल्या भावना आणि मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी परिवारातील सर्व सदस्य, आप्तस्वकीय, तांड्यातील, गावातील आप्तेष्ट मित्रमंडळी, ITI कॉलेजमधील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, आर्थिक आणि विशेषतः औद्योगिक क्षेत्रातील असंख्य मान्यवरांनी उपस्थित राहून प्राचार्य देविदास राठोड सर यांना सेवानिवृत्तीबद्दल अभिनंदन करून पुढील आयुष्यासाठी शुभेच्छांचा अक्षरशः वर्षाव केला. या ऐतिहासिक कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गुरु शिष्य परिवारातील सर्व सदस्य व प्रतिनिधी तसेच शांता राठोड, अशोक राठोड, सोनाली राठोड, अमोल राठोड, ममता व कैलास आडे, पल्लवी व विलास चव्हाण यांनी अथक परिश्रम घेतले. APN न्यूजसाठी arjun pawar, नूसावत, chatrapati sambhajinagar.
करू. मी देविदास मोहन राठोड, प्राचार्य, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था घनसावंगी. आज sevapurti निमित्त जो या ठिकाणी सेवादल परिवार आणि सर्व माझ्या कुटुंबातील सदस्य यांनी जो हा गुणगौरव सोहळा ठेवला, त्या निमित्तानं मी प्रथम त्यांचं आभार व्यक्त करतो आणि माझ्याविषयी थोडंसं सांगतो की माझ्या हातून जे विद्यार्थी घडले, माझ्या गावाचा विकास झाला, माझ्या कुटुंबासाठी मी जे काही देऊ शकलो ते तुम्ही डॉक्युमेंटरी फिल्म आणि पुस्तकामध्ये तुम्ही बघितलेलं आहे. मी किती चांगला आहे हे मला आज कळालं स्टेजवर जेव्हा विद्यार्थी आणि माझ्या परिवारातले सदस्य या ठिकाणी बोलत होते, तेव्हा मला असं वाटत होतं की मी नोकरी करत असताना नोकरी घेणारा पण झालो आणि कुटुंबाला सुद्धा वेळ दिला, माझ्या परिवाराला मी विसरलो नाही आणि माझ्याकडून परिवाराचं कल्याण झालेलं आहे. तर हे कल्याण माझ्या दृष्टीने महत्वाचं नाही. या ठिकाणी आलेले जे सर्व थोर मंडळी आहे, सर्व माता भगिनी आहे, त्यांच्या लेकराला त्यांनी कुठेतरी प्रेरणा दिली पाहिजे, त्यातून देविदास राठोड सारखे घडले पाहिजे. कारण स्टोरी आहे लाकूड तोड्याची, लाकूड तोड्याचा पोरगा जर क्लास 1 ऑफिसर MPSC होऊ शकतो 40व्या वर्षी, तर ही मुलं का घडू शकत नाही, ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. यापुढे मी समाजासाठी अहोरात्र काम करीन. ज्या पद्धतीने, ज्या चिकाटीनं नियोजनबद्ध काम मी माझ्या संस्थेमध्ये केलं आणि 3 अवॉर्ड्स मला मिळाले, चौथं तर आता डिक्लेअर होणार आहे. मग अशा पद्धतीने मी जेव्हा काम करत गेलो तर त्याच पद्धतीनं, त्याच नियोजनानं सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, राजकीय क्षेत्रामध्ये असेल किंवा आर्थिक उन्नतीसाठी जे जे करता येईल समाजासाठी ते मी करण्यासाठी कटिबद्ध आहे. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. मी देविदास मोहन राठोड, प्राचार्य, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था घनसावंगी. आज sevapurti निमित्त जो या ठिकाणी सेवादल परिवार आणि सर्व माझ्या कुटुंबातील सदस्य यांनी जो हा गुणगौरव सोहळा ठेवला, त्या निमित्तानं मी प्रथम त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि माझ्याविषयी थोडंसं सांगतो की माझ्या हातून जे विद्यार्थी घडले, माझ्या गावाचा विकास झाला, माझ्या कुटुंबासाठी मी जे काही देऊ शकलो ते तुम्ही डॉक्युमेंटरी फिल्म आणि पुस्तकामध्ये तुम्ही बघितलेलं आहे. मी किती चांगला आहे हे मला आज कळालं स्टेजवर जेव्हा विद्यार्थी आणि माझ्या परिवारातले सदस्य या ठिकाणी बोलत होते, तेव्हा मला असं वाटत होतं की मी नोकरी करत असताना नोकरी घेणारा पण झालो आणि कुटुंबाला सुद्धा वेळ दिला, माझ्या परिवाराला मी विसरलो नाही आणि माझ्याकडून परिवाराचं कल्याण झालेलं आहे. तर हे कल्याण माझ्या दृष्टीने महत्वाचं नाही. या ठिकाणी आलेले जे सर्व थोर मंडळी आहे, सर्व माता भगिनी आहे, त्यांच्या लेकराला त्यांनी कुठेतरी प्रेरणा दिली पाहिजे, त्यातून देविदास राठोड सारखे घडले पाहिजे. कारण स्टोरी आहे लाकूड तोड्याची, लाकूड तोड्याचा पोरगा जर क्लास 1 ऑफिसर MPSC होऊ शकतो 40व्या वर्षी, तर ही मुलं का घडू शकत नाही, ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. यापुढे मी समाजासाठी अहोरात्र काम करीन. ज्या पद्धतीने, ज्या चिकाटीनं नियोजनबद्ध काम मी माझ्या संस्थेमध्ये केलं आणि 3 अवॉर्ड्स मला मिळाले, चौथं तर आता डिक्लेअर होणार आहे. मग अशा पद्धतीने मी जेव्हा काम करत गेलो तर त्याच पद्धतीनं, त्याच नियोजनानं सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, राजकीय क्षेत्रामध्ये असेल किंवा आर्थिक उन्नतीसाठी जे जे करता येईल समाजासाठी ते मी करण्यासाठी कटिबद्ध आहे. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
जय जगदंबे आदिशक्ती माया. मग राजेंद्र महाराज सोलापूरवरून बोलतो, सोलापूरचे. आज इथं देवीदास सरांचे कार्यक्रमाला मला निमंत्रण आलं म्हणून मी आलतो. जे काही कार्यक्रम भेटले सरांनी, जे सेवादल सेवा संघटनाचे पण अध्यक्ष आलेले आहे आणि जे काही कार्यक्रम चांगले भेटतो आणि जे काही सरांचे कर्तृत्व आहे एक नंबर झालेलं आहे. असे फक्त समाज नाही, मानव म्हणून मानवाला सगळ्यांना मदत करत जावं, लेकर माझेच आहे म्हणून, आणि प्रत्येक कामामध्ये यश मार्गदर्शन द्यावं. आणि प्रत्येक जिल्ह्याचे, फक्त मराठवाडा नाही, अख्खा भारतामध्ये जे जिथलेही असेल गोरगरिबाचे लेकरं त्यांना मदत करावं ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
देवीदास भाऊ राठोड यांचा सेवा निवृत्तीचा सोहळा होता आणि हा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्राचे तमाम मित्र परिवार, ज्येष्ठ नागरिक आणि इतर आशीर्वाद रूपी हात देण्यासाठी यापुढचा संघर्ष त्यांच्या जीवनातला जसा लहानपणापासून आतापर्यंत त्यांनी ज्या पद्धतीने संघर्ष करून इतरांना हात दिला मदतीचा आणि अनेकांना त्यांनी रोजगार दिला, एवढं नव्हे तर शासनाच्या दरबारी काम करण्याची संधी त्यांच्या हातून लागली. अशा थोर व्यक्तींचा हा सोहळा आपल्याला पाहायला भेटला आणि खरंच नेत्रदीप सुखावणारा हा क्षण होता, कारण असंख्य जनसमुदाय इथं जमलेला होता आणि त्याचा आशीर्वाद देवीदास भाऊंना नक्कीच लाभला आणि पुढच्या आयुष्यासाठी हा आशीर्वाद सदैव पाठीशी आहे, मित्रपरिवार सदैव पाठीशी आहे, एवढं माझे दोन शब्द या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि नेहमी त्यांनी हाक दिली तिथं सेवा संघटना प्रमुख या नात्यानं मी त्यांच्या सोबत त्यांच्या मार्गदर्शनाचं मला संधी मिळावी आणि त्यांनी मला मार्गदर्शन केलं तर नक्कीच मी गोरगरिबांच्या हितासाठी प्रयत्न करण्याचं पालन करेन.
APN news, सत्य आणि सकारात्मक.